नमस्कार शेतकरी मित्रांनो, एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यामध्ये वेळेनुसार आपल्याला हवामान अंदाज देण्याचा मी प्रयत्न करतो, ज्यामुळे आपल्याला आपल्या दिवसभराच्या कामाची व्यवस्था करता येईल, व्यवस्थित ते आपल्याला काम करता येईल. सर्वप्रथम छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सकाळपासून पाहायला गेलं तर सकाळी नऊ आणि दहाच्या वेळेस थंडरस्टॉर्म म्हणजे काही प्रमाणात आपल्याला वादळ पाहायला मिळू शकतं. याच वादळातून हलका फार पाऊस हलका पाऊस पाहायला मिळू शकतो. नंतर दिवसभर मात्र कोणत्याही प्रकारचा आपल्याला वा पाऊस पाहायला मिळणार नाही. नंतर नांदेड जिल्ह्यामध्ये सकाळूनच आपल्याला ढगाळ वातावरण दिसणार आहे. संपूर्णच दिवस सकाळून सकाळी दहा वाजेपर्यंत ढगाळ वातावरण दिसेल. नंतर तीन वाजे वाजेपर्यंत पूर्ण मोकळं वातावरण राहील. नंतर तीन नंतर चार नंतर चार ते आठमध्ये पुन्हा आपल्याला ढगाळ वातावरण झालेलं दिसेल. नंतर जालना जिल्हा या ठिकाणी सा सकाळी पाच वाजेपर्यंत कुठल्याही स्वरूपाचं फक्त आपल्याला ढगाळ वातावरण दिसेल, परंतु सहा वाजायच्या सुमारास मात्र या ठिकाणी आपल्याला थोडाफार वारा आणि त्यासोबत हलका पाऊससुद्धा पाहायला मिळू शकतो. नंतर दहा वाजेपर्यंत अजून रिकामं राहील. नंतर अकरा आणि बारा या वेळेस पुन्हा आपल्याला वादळ आणि हलका पाऊस पाहायला मिळेल. नंतर पुन्हा चार वाजेपर्यंत पूर्ण क्लाउडली म्हणजेच फक्त ढगाळ आणि नंतर पाच ते सात वाजेपर्यंत नंतर आपल्याला आणि सूर्यप्रकाश पाहायला मिळेल. नंतर पूर्ण आणखीन पुन्हा नंतर आठच्या नंतर पुन्हा आणि मोकळं वातावरण पाहायला मिळेल. नंतर धाराशिव जिल्हा या ठिकाणी सकाळूनच धाराशिव जिल्ह्यामध्ये कुठल्याही स्वरूपाचं दहा वाजेपर्यंत आपल्याला काहीच पाहायला मिळणार नाही. संपूर्ण ढगाळ, हलके ढगाळ आणि कुठल्याही स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार नाही. परंतु अकरा आणि बारा वाजायच्या सुमारास सकाळच्या या ठिकाणी हलके शॉवर्स आपल्याला पाहायला मिळणार आहेत, हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. नंतर दुपारून एक दोन वाजायच्या सुमारास पुन्हा आपल्याला वातावरणामध्ये का पाऊस जाणवणार नाही. नंतर तीन चार चार नंतर तीन ते चार ते पाच नंतर मोठ्या प्रमाणात ढगाळ वातावरण दिसेल, मात्र पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाही. नंतर अजून पूर्ण मोकळं सुद्धा वातावरण होणार संध्याकाळी अशा स्वरूपाचं. नंतर लातूर या जिल्ह्यात सकाळी सकाळपासून वातावरण क्लाउडली राहील, थोड्याफार प्रमाणात ढग राहतील. नंतर दिवसभरामध्ये पाहायला गेलं तर संपूर्ण दिवसभर आपल्याला मोकळा पाहायला मिळणार आहे, कुठल्याही स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाही, फक्त ढगाळ वातावरण राहील. नंतर हिंगोली जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर सकाळपासून बारा वाजेपर्यंत सकाळच्या कुठल्याही स्वरूपाचा आपल्याला म्हणजे ढग दिसणार नाही, हलका हलकं ढगाळ वातावरण राहील. नंतर पुन्हा अजून सूर्यप्रकाश दिवसभर पाहायला मिळेल, म्हणजे याचा अर्थ दिवसभर कुठल्याही स्वरूपाचा या दिवसात पाऊस पाहायला मिळणार नाही. नंतर आपण पुढील जिल्हे घेऊ. नाशिक जिल्ह्यामध्ये सकाळी बारा वाजायच्या सुमारास म्हणजे रात्रीच बारा एक दोनच्या रात्रीच्या सुमारास पाऊस पाहायला मिळेल. हलका फार बारा ते एकच्या दरम्यान मध्यम स्वरूपाचा पाऊस, नंतर दोनच्या सुमारास हलक्या प्रकारचे शॉवर्स. नंतर तीन चारच्या तीन चारच्या सुमारास पुन्हा अजून मोकळीक. नंतर पाच वाजायच्या सुमारास पुन्हा अजून हलके शॉवर्स पाहायला मिळतील. पुन्हा दुपारी दुपारपर्यंत बारा वाजेपर्यंत अजून हवामान मोकळं राहील. नंतर एक दोनच्या सुमारास पुन्हा आणखीन शॉवर्स आणि आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. नंतर पुन्हा दिवसभर मोकळं नऊ वाजेपर्यंत आणि नंतर दहा आणि अकरा वाजायच्या सुमारास पुन्हा अजून पाऊस पाहायला मिळेल. अशा प्रकारचा हवामान अंदाज आहे. नंतर धुळे जिल्हा. धुळे जिल्ह्यामध्ये सकाळी बारा वाजल्यापासून संध्याकाळपर्यंत फक्त आपल्याला ढगाळ वातावरण दिसणार आहे. नंतर जळगाव जिल्ह्यामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत या ठिकाणी सुद्धा फक्त ढगाळ आणि सूर्यप्रकाश या ठिकाणी सुद्धा दिसणार आहे. नंतर नंदुरबार जिल्ह्यामध्ये मात्र सकाळी रात्री म्हणजे बारा ते एक दरम्यान मोकळं वातावरणानंतर दोन ते तीन दरम्यान आपल्याला हलके शॉवर्स ढगाळ वातावरणातून पाहायला मिळणार आहेत. नंतर पुन्हा अजून चार ते नऊ सकाळच्या या टायमिंगमध्ये पुन्हा मोकळं वातावरण राहील. मात्र दहा ए एम टू अकरा ए एम म्हणजेच या ठिकाणी शॉवर्स पाहायला मिळतील. नंतर पुन्हा अजून दिवसभर मोकळाच राहील राहील कुठल्याही स्वरूपाचा पाऊस पडणार नाही. नंतर पाहायला पुढील जिल्ह्यांचा आपण पाहू. पुणे जिल्ह्यामध्ये सकाळून पार संध्याकाळपर्यंत कुठल्याही स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार नाही. दुपारून एक नंतर मात्र आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. नंतर पुढील जिल्हा सातारा जिल्हा. या ठिकाणी सकाळी एक वाजेपर्यंत सकाळी बारा एक वाजेपर्यंत कुठल्याही स्वरूपाचा पाऊस नाही. मात्र दोन ते तीन वाजायच्या सुमारास आपल्याला पाऊस पाहायला मिळणार. हलका आणि मध्यम स्वरूपाचा शॉवर्स प्रकारचा पाऊस पाहायला मिळेल. नंतर पुढील सोलापूर जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत कुठल्याही स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार नाही. फक्त संध्याकाळी पाच ते सहाच्या दरम्यान हलकं वादळ आपल्याला पाहायला मिळेल. नंतर पुढील जिल्हा अहिल्यानगर. या ठिकाणी सकाळी बारा ए एम टू नंतर सकाळी सात सात ए एम म्हणजे सकाळ सकाळपर्यंत उजेडापर्यंत कुठलंही वातावरण राहणार नाही. मात्र आठ ते आणि नऊ वाजायच्या सुमारास सकाळच्या हलके शॉवर्स आपल्याला पाहायला मिळतील. नंतर दहा वाजल्यापासून दिवसभर मात्र फक्त ढगाळ वातावरण राहील, हलके ढग राहतील. नंतर दिवसभर पाऊस राहणार नाही. नंतर पुढील जिल्हे आपण घेणार आहोत. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सकाळी एक वाजायच्या सुमारास रात्रीच्या एक वाजायच्या सुमारास आपल्याला हलका पाऊस पाहायला मिळेल. नंतर तीन आणि चारच्या सुमारास सुद्धा हा पाऊस आपल्याला थोड्याफार प्रमाणात वाढलेला पाहायला मिळू शकतो. नंतर पाच वाजायच्या सुमारास अजून पाऊस बंद होईल. नंतर सहाच्या सुमारास अजून ढगाळ वातावरण आणि पावसाची संधी आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजेच या दिवशी संध्या रात्रीच एक ते सहा वाजेपर्यंत आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. नंतर दिवस उजडल्यापासून बारा वाजेपर्यंत मात्र कुठल्याही स्वरूपाचा पाऊस राहणार नाही. नंतर एक आणि दोन वाजायच्या सुमारास अजून ढगाळ परिस्थिती निर्माण होईल आणि त्या ठिकाणी पाऊस पडण्याचा संभाव्यता आपल्याला पाहायला मिळेल. नंतर दिवसभर नंतर पुढे अजून नऊ वाजेपर्यंत कुठल्याही प्रकारचा आपल्याला पाऊस नाही, फक्त क्लाउडली म्हणजे फक्त आभाळ आपल्याला दिसणार आहे. नंतर दहा आणि अकरा वाजायच्या सुमारास पुन्हा आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. नंतर सिंधुदुर्ग जिल्हा या ठिकाणी सकाळी म्हणजेच आपण ए एम पासून पी एम पर्यंत म्हणजे संध्या सकाळचा कालावधी ए एममध्ये घेतो आणि दुपारचा पी एममध्ये घेतो. सकाळचा जो काही रात्रीचा कालावधी आहे, रात्री म्हणजे तीस तारखेच्या बारा वाजल्यानंतर जो काही कालावधी चालू होतो त्यानंतर एक आणि दोन वाजायच्या सुमारास हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. नंतर तीन चारच्या सुमारास सुद्धा ढगाळ आणि हलक्या स्वरूपाचा पाऊस. नंतर सात आठ वाजेपर्यंत म्हणजे रात्री बारा वाजल्यापासून सकाळी आठ वाजेपर्यंत अधूनमधून हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला शॉवर्स प्रकारचा पाऊस आणि काही ठिकाणी मध्यम ते जोरदार सुद्धा पाऊस पाहायला मिळेल. नंतर अजून नऊ दहा अकरा या टायमिंगमध्ये आपल्याला मोकळी पाहायला मिळेल. नंतर बारा बारा ते दोन तीन अशा स्वरूपात म्हणजे दिवसभर या ठिकाणी या जिल्ह्यात हल अधूनमधून अधूनमधून शॉवर्स आणि हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिवसभरच पाहायला मिळणार आहे. नंतर रायगड जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर सकाळी जो काही एक दोनचा टायमिंग आहे रात्रीचा या ठिकाणी पाऊस पाहायला मिळेल. नंतर दिवसभर तीन ते पाच दरम्यान सकाळच्या पुन्हा मोकळीक वातावरण राहील. मात्र पुन्हा अजून सकाळी सात ते बारा वाजेपर्यंत मोकळं वातावरण राहिल्यानंतर पुन्हा एक ते दोन वाजा सुमारास पुन्हा आणखीन ढगाळ वातावरण आणि हलक्या स्वरूपाचा पाऊस राहील. नंतर पुन्हा सात वाजायच्या संध्याकाळच्या सुमारास पुन्हा पाऊस राहील आणि स नंतर पुन्हा अकराच्या सुमारास सुद्धा आपल्याला पाऊस राहण्याची स संकेत या या ठिकाणी दिसत आहेत. अशा स्वरूपाचा दिवसभरातून या ठिकाणी अधूनमधून कधी हलक्या स्वरूपाचा पाऊस तर कधी या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिवसभर पाहायला मिळेल. नंतर पुढील जो जिल्हा आहे तो अमरावती विभागातील आपण घेणार आहोत. अमरावती जिल्हा. अमरावती जिल्ह्यामध्ये सकाळी सहा वाजायच्या सुमारास आपल्याला हलक्या प्रमाणात पाऊस पाहायला मिळेल. नंतर दिवसभर मात्र कुठल्याही स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची काही शक्यता नाही. नंतर आपण पाहू शकता पुढचा जो काही यवतमाळ जिल्हा आहे, यवतमाळ जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर दिवसभर फक्त कोरडं वातावरण राहील, ढगाळ वातावरण राहील. कुठल्याही स्वरूपाचा पाऊस आपल्याला या ठिकाणी कोणत्याही वेबसाईटने दर्शवलेला नाही आहे. नंतर जो काही बुलढाणा जिल्हा आहे या ठिकाणी सुद्धा दिवसभर कुठल्याही स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळणार नाही. या ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण दर्शवलेलं आहे. नंतर वाशिम जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा सकाळ सकाळपासून संध्याकाळपर्यंत फक्त आपल्याला ढगाळ, हलके ढग, कधी जास्त कधी सूर्यप्रकाश अशा स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे पाऊसच नाही अशा स्वरूपाचा आपल्याला हवामान अंदाज पाहायला मिळत आहे. नंतर पुढील जो काही जिल्हा आहे त्यांची सुद्धा आपण यादी घेऊ. नागपूर विभागातील नागपूर जिल्हा या ठिकाणी नागपूर जिल्ह्यामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत कुठल्याही स्वरूपाचा पाऊस नाही. मात्र या ठिकाणी जो काही सकाळचा रात्रीचा दोन आणि तीन ए एमचा जो काही हा टायमिंग आहे या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा थंडरस्टॉर्म म्हणजे वादळ आपल्याला पाहायला मिळू शकतं. मात्र दिवसभर या ठिकाणी कुठल्याही स्वरूपाचा पाऊस मात्र पाहायला मिळणार नाही. भंडारा जिल्ह्यामध्ये सुद्धा अशीच परिस्थिती आहे. या ठिकाणी सुद्धा कुठल्याही स्वरूपाचा आपल्याला पाऊस पाहायला मिळणार नाही. तीन ते दहा एम पर्यंत तर स्वच्छ सूर्यप्रकाश राहील. नंतर थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण निर्माण होईल. नंतर दिवसभर जो काही गोंदिया जिल्हा आहे या ठिकाणी मात्र सकाळी दोन आणि तीन वाजायच्या सुमारास ढगाळ वातावरणातून काही हलक्या शॉवर्स पाहायला मिळतील. नंतर पुन्हा अजून आठ वाजेपर्यंत वातावरण मोकळं होईल. पुन्हा नऊ आणि दहा वाजायच्या सुमारास पुन्हा हलका पाऊस ढगाळ वातावरणातून शॉवर्स पाहायला मिळतील. पुन्हा अजून दिवसभर मोकळं वातावरण राहील. नंतर पुढील जो काही वर्धा जिल्हा आहे या ठिकाणी वर्धा जिल्ह्यामध्ये कुठल्याही स्वरूपाचा दिवसभर काही आपल्याला वातावरण पाहायला मिळणार, संपूर्ण कोरडं वातावरण राहील, ढगाळ वातावरण राहील. नंतर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा हलक्या प्रकारचं आपल्याला वातावरण पाहायला मिळेल. कुठेही आपल्याला पाऊस पाहायला मिळणार नाही. संपूर्ण सकाळी अकरा ते चार मध्येच फक्त ढगाळ वातावरण राहील सकाळच्या. नंतर नंतर पाच वाजल्यानंतर तर पूर्ण मोकळा आणि कोरडा दिवस राहण्याची शक्यता आहे. अशा प्रकारचा हा हवामान अंदाज या ठिकाणी आपल्याला I am D आणि इतर वेबसाईटकडून मिळाला आहे. धन्यवाद.